कोलकाता इथल्या डॉक्टर विद्यार्थिनीवर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली. याचा जाहीर निषेध कराड इथल्या विविध संघटना आणि कराडवासियांच्या वतीनं करण्यात आला. यामध्ये विशेष करून Lions Club, Indian Medical Association Karad, Gabbar Group Karad, Indian Dental Association, किराणा माल व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष राजेश शहा, डॉक्टर वैशाली हावळ, माजी नगरसेवक विद्या पावसकर, डॉक्टर चंदुगडे, आर्थोलॉजिस्ट डॉक्टर नितीन जाधव सहभागी झाले होते. ही निषेध रॅली शिवाजी पुतळा, दत्त चौक, चावडी चौक, कृष्णा नाका इथंपर्यंत काढण्यात आली. Artha Rajya News मराठीसाठी कराड प्रतिनिधी छाया काळे.